सामान आहे अजून, माझं भरपूर सामान आहे. बाहेरच्या ट्रॉलीत पण सामानच सामान आहे. तर चला, आज मी हा कबाट लावते पहिला आणि मग बाकीची कामं करून घेते.
घातली एवढी मोठी.
आणि याच्याने पुसेल ना, ह्याच्याने पुसेल पुसेल आणि मग हे करेल.
शी गंदू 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 बाबा गंदू आहे.
जाऊ दे पॅन्ट. मग आता मी काय बोलते, पॅन्ट कशात टाकू मग?
पॅन्ट याच्यात टाक ना, हातात दे माझ्या. पॅन्ट फोल्ड करून टाक.
इकडच्या लाईटी पण लावल्यात आम्ही. हॅलो गाईज, कसे आहात? I hope सगळे मजेत असणार आहात. तसं गाईज, सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आजच्या ब्लॉगमध्ये खूप सारे कामं निघालीत. पप्पा इथे बसलेत काम करायला, कारण की आमच्या घरामध्ये एवढा पसारा निघाला आज, खूप कामं निघाले. कारण की आमच्या घरामध्ये आला होता उंदीर, तो निघत नव्हता 8-10 दिवसापासून. तो आज फायनली पप्पाने आणि विक्रांतनी काढलेला आहे. तर आता इथे पप्पा बसलेत कूलर करायला साफ, आणि बाबूला झोपवले बाहेर तिला तिच्या पप्पासोबत.
ओ मैं शर्ट नहीं पहना है ना लेकिन.
चला, आपण आता कामं करूया आपली.
ते बाई काय दाखवलं कर
मम्मी बोलते काय दाखवते.
कपडा कपडा कपडा.
त्यांचं काम चालू आहे. पप्पा काही कूलर फेकत नाही हा. आता तुम्ही बघा, आता मी सेटअपला करणार आहे हा पूर्ण बेडरूमचा, कारण की भरपूर असं काम निघालं आहे. सगळी साफसफाई जे बऱ्याच दिवसापासून काय लावायला भेटत नाही, काय नाही. आणि अर्धे त्या दोन कपाट पूर्ण भरलेलेच आहेत, हा पण भरलेलाच आहे. तर आता यातले अर्धे खूप कपडे दिले तरी पण मी. त्याच्यानंतर ह्याच्यात कपडे आहेत, हे इथं अर्धे आहेत, बाहेरच्या हॉलमध्ये आहेत कपडेच कपडे सगळीकडे. तर आता मी हा कपाट लावते आणि कितीतरी कपडे असे काढले मी, आणि वरती अर्धं सामान आहे. अजून माझं भरपूर सामान आहे, बाहेरच्या ट्रॉलीत पण सामानच सामान आहे. तर चला, आज मी हा कपाट लावते पहिला आणि मग बाकीची कामं करून घेते.
होय, किती झालं ना काम की नाही? बाबूनी शी केली आहे.
तुला साफ नाही करत गाईस, तुम्हाला माहिती आहे काय बोलला होता का? हा, मी
मी करतो शी, मी लक्ष दिलं ती शी केली. चल साफ करायला.
अर्ध ठेवला मम्मीच्या कपाटात साड्या,
एवढे साड्या
आणि तुझ्या कपड्यात पण ठेवले.
काय ना, माझं ही आलं तेव्हा माझे कपडे कमी केले घ्यायचे, खरं सांगतो. कारण माझ्या बायकोला जागा झाली मला कपड्याची.
आणि काय काय टी शर्ट ह्याच्यात टाकून ठेवले.
बाबू एक साडी काढली पडतील हे.
नाही, अर्धे टाकले तुझ्या कपड्यात.
हे बघ, एक काढून बघू का? पिंक वाले
नको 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 बाबा नको. हे ह्याच्यात टाकले, ह्याच्यात देऊन टाकते. त्या दिवशी पण किती कपडे दिले बघितले ना? हा एक बास्केट भरला.
ते देऊन टाक ना बाजूला पोरीला. तर हे द्यायचे कपडे का आता?
हा, मग एक एक काढले. हा, आणि तिथं पण एक गोणी बांधून ठेवली मम्मीने कपड्यांची. असं एवढं मला काम असतं.
हे आपल्या गावाच्या घरात क्रॅकले येतं ते का?
काय येतात
ते एअरपोर्टचं काम चालू आहे ना,
म्हणून येतात ना इथं काहीतरी.
ते बॉम्ब लावतात ते.
आता इथं तर काय करू शकतो आपण, पेंटिंग बिंटिंग करू शकतो ना. मी ना माझी कला तुम्हाला ती पण दाखवणार आहे.
तूच कर,
ब्रशनी कसं मी करणार आहे ना ते बघा तुम्ही नंतरला. आता मला एवढं उचलायचं पसारा. बाबू काय शी केली ना, चला आता शी साफ करा.
चल कर चल.
मम्मी नाही करणार, मम्मी काय करतात?
काय मम्मी चाय बनवते.
तुम्ही करू का साफ आजचे दिवस?
हा. काय करशील? नको करू जा. अरे काय सोपं तर आहे.
हे काय आणलंय मिस्त्रीचं?
मी नाही आणलं ते, पप्पांनी बेडरूम मध्ये काम करत होते कूलरचा इथून.
कूलरमध्ये हे लागतं.
नाही, काय उंदीरला पकडायला आणला होता ना मारायला, त्यामुळे त्याच्यामुळे एवढा पसारा निघाला आज परत. त्या दिवशी मी लावला होता तरी पण.
आणि मॅक्सी बिक्सी घालत नको, मला आवडत नाही, ठीक आहे ना?
मला पण नाही आवडत आहे, समजलं का?
हा,
काम करते मी, समजलं?
चल.
जाय.
तू गोलूला साफ करते का जरा? मी चाय पिऊन घेते.
काय?
चाय पिऊन घेते.
गोलूला साफ करू?
बघितलं, बाबूच्या हागू साफ करायला.
कारण काय माहिती का?
वेट वाईप्स घ्यायला लागतील, एक मिनिट.
हा.
काय आणली एवढी मोठी?
ह्याच्याने पुसेल ना, ह्याच्याने पुसेल पुसेल आणि मग हे करेल.
शी, गंदू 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 बाबा गंदू आहे.
जाऊ दे पॅन्ट. मग आता मी काय होतं, पॅन्ट कशात टाकू मग?
आता काय होईल माहिती
पॅन्ट याच्यात टाक ना, हातात दे माझ्या. पॅन्ट फोल्ड करून टाक.
ए थांब थांब थांब.
तू परत ती चहा आहे किचन वर आहे संजय.
अरे आमरस, मम्मीसाठी आमरस. मी पाय पकडतो बाबूचे.
अरे अशी आता काय होईल माहिती का? भीती भीती बोलला ना, शी कर शी कर तर करते ते.
हा का? नाही, पाय मीच पायवरती गेले तिचे.
म्हणजे कसं माहिती का यांची?
प्रेशर टाकत होती.
हा.
प्रेशर टाकत होती.
नीट नीट.
झालं क्लीन सगळं.
काय आहे?
काय म्हणजे तू काय मला केलंस? तू मला मारलं, तुझ्यामुळे मला सर्दी होते आणि माझ्यामुळे तिला होते सर्दी, तुला समजत नाही.
जाऊ चल, आमची दोघांची एकच टीम बाबूची.
मी फेकली पावडर तुझ्या तोंडावरती. <laughs> कसं दिसतंय
बाबू, पावडर घे थोडीशी.
बाबू? काय समजून पावडर गेली.
चल, बाबूला कपडे घालता आधी. चल. ही काय चक्कीवाला बनवलं मला?
घालणारच आहे. जरा पिटम पीठ. आता जर मला मारलंच ना परत तर बघ मग मी आता मग डोक्यात पावडर टाकीन तुझ्या.
अगं, मारलं प्रेम वाढतं.
डोक्यात पावडर टाकीन.
मारलं प्रेम वाढतं.
मला एवढ्या जोरात लागलं ना, माझा हातच लाल झाला होता इथं बघा.
दाखव कुठं.
ए ए ए.
सॉरी.
माझा हातच लाल झालेला आहे बघा गाईज इथं, एवढ्या जोरात मला लागला.
मुद्दाम मारलं का? असं केलं फक्त, टाळी दिली फक्त.
मुद्दाम नाही, मस्करीमध्ये मारतो ना, मग मला लागतं. हे बघा. चल, मला काम आहे.
अजून दाखव, अजून दाखव, अजून दाखव ना.
अजून गालावर पण लागलेलं मला, म्हणून मी हे दिलं तुला रिटर्न.
हा.
डोक्यात पण टाकेन.
मतलब मारत जर पावडर टाकायचं असेल का, चालेल मला.
रडायला माझ्या रडतंय.
ह्या नाही रडत.
चला बाबा, मला काम आहेत खूप सारे.
मम्मी.
चला, क्लिनिंग वगैरे झाले. जा, चला. पावडर बघ कशी आहे तोंडावरती, अजून तशीच आहे.
हो, बटरफ्लाय, माझ्या बटरफ्लाय.
असं काय हा का घातलं हे आज टी शर्ट?
हा,
पावडर बघ तोंडावर तशीच आहे.
आज खराब टी शर्ट दिला मला घालायला.
आणि बाबूला आणले बाहेर राऊंड मारायला, घराच्या बाहेरच पाठीमागं, घराच्या पाठी आमच्या. आणि आम्ही थोडंसं काम बिम करत होतो तर आलो बाहेर.
हो, आपला गोलू फ्रेश हवा पाहिला बाबूला आमच्या.
फ्रेश हवेसाठी आम्ही बाहेर आलो पाठीमागं आता.
तर तुम्ही बोलता रात्री जास्त फिरायचं ना, म्हणून आम्हाला रात्र होतं फिरायला. Because बाबूची आंघोळ बिंघोळ.
म्हणून आम्ही घराच्या इथेच बाहेर आणलं पाठीमागं आमच्या. तर आता आहे ना, जाते आता मी चूल पेटवते जाऊन तिथं. पप्पा उभे आहेत तिथं, पप्पा उभे आहेत तिथं, जाऊन चूल पेटवते.
कशी चूल? अगं नाही, आता बोलते का चूल बनवायला सांगते मला.
हा आता.
बोलते की माझ्या फॅमिलीला चुलीवर तर जेवण दाखवायचं मला.
म्हणून आता चूल पण बनवणार आहे आम्ही तिथं म्हणून.
बनवणार नाही, कन्फर्म बनवायचे.
चूल पण. तर चालले आता चाय बनवायला चालले मी. चहा ॲक्च्युली ना चहा होती माझ्यासाठी, पण ते आमच्या इथं येतात ना मावशी काम करायला, त्यांना वाटलं की फेकायचं म्हणून त्यांनी सतत 2 दिवस चहा फेकतात आणि टोप घासून टाकतात, कारण बाबूच्यामुळे मी जात नाही पटकन घ्यायला म्हणून.
मग
तर जाऊन तर मी चाय बनवते. मम्मी बोलते मी पण पिणार आहे, तर मी जाऊ का चहा बनवायला? चल मी जाते, बाय. राऊंड मारा मस्त. चलो पप्पा पण उभेच आहेत. चला पप्पा, काम आहेत खूप. तुम्ही बघू शकता आता मी बाथरूम बिथरूम सगळं साफ केलेलं आहे, एकदम क्लीन केलेलं आहे. आणि साईडला मी बाबूला आंघोळीला पाणी पण ठेवलेलं आहे. तर आता बाबूची आंघोळ करतात तोपर्यंत मी आता बाथरूम वगैरे स्वच्छ करते, कारण कसं लहान बाळाला आपण बाथरूममध्ये आंघोळ घालतो ना तर कसं थोडं सगळं क्लीन पाहिजे असतं. आता हे पूर्ण क्लीन झालं आहे. आता तिला मी पाणी मिक्स करते, तोपर्यंत सासूबाई तिला मालिश करते.
मी काय नाही गेलतो, बाबू गेलता तिकडे.
काय हो का? बाबू जातो, तू काय नाही करत ना. तर बघू शकता तुम्ही कसं मस्त पूर्ण चकाचक झाले सर्व. बाथरूम पण मी क्लीन केलं आहे एकदम. आता हे लोक झोपलेत, या लोकांची मस्ती चालली इथं. अरे का बाबूसोबत असा टाइमपास करतो कुठं जायच्या आधी.
बाबू रड. जाड्या, हे माझं जाड आहे.
आणि आमच्या घराच्या लाईटी आहेत ना, मध्ये मध्ये तुम्हाला चेंज का दिसतात माहिती आहे का? हे बघा, हा आमचा बेडरूम आहे, त्याच्यामध्ये आम्ही खूप अशा लाईटी लावल्यात. थांबा दाखवतो तुम्हाला. ही इथली झाली लाईट समोरची.
ए काय आलं
then त्याच्यानंतरला इथली लाईट बघा अशी.
जाड्या?
आणि आता ह्या दोन आहेत ना, त्या पण तुम्हाला दाखवते ह्या अशा.
हो
ओके, तुम्हाला दिसत असेल कशा लाईटी वाटतात त्या. तुम्हाला घर एक्सप्लोर करेन मी नक्कीच. जर पाहिजे असेल होम टूर तर सांगा. नाही ते लोक मस्ती करतात, कोण नाही बोलत पसारा.
पसारा ठेवतो तू असं बोलतात.
ते आता बघ सगळं उचलला पण नाही भेटत टाईम बाबू असल्यावरती. आणि ही पण तुम्ही आमची स्पेशल लाईटिंग पण बघू शकता. ठीक आहे, तर सगळं बंद केलं.
नाही नाही, बाबू लाईट गेला. झोपा झोपा. आले आले.
हे बघा, ह्या अशा कलर कलरच्या लाईटी पण लावल्यात आम्ही.
अरे वा, मम्मा लाईट बंद करा. झोपायचे.
सो गाईज, तर आता आपली सगळी कामं वगैरे झालेली आहेत, A to Z कामं झालेली आहेत. आणि सासूबाई गेल्या डीमार्टला, दीदीला घेऊन गेल्यात. लोक डीमार्टला गेले, घरामध्ये फक्त पप्पा आहे, मी आहे आणि विक्रांत पण आहे. तर विक्रांत पण आता बाहेर गेलेला आहे. तर आता मी बाबूसोबत टाईम स्पेंड केला. बाबू मस्त झोपली होती माझी. त्याच्यानंतर मी माझी बरीचशी कामं केली, तुम्ही बघितली असेल. थोडी झोपल्यावरती मला कामं वगैरे करायला थोडासा टाईम भेटतो, कारण की आता तर तुम्हाला माहिती आहे, आता पहिल्यासारखे तर आपले दिवस असू शकत नाही ना की आपण काय करतो काय नाही. म्हणजे थोडंसं आपल्याला आपल्या बेबीकडे लक्ष द्यावंच लागतं. सो तर तुम्ही बघू शकता आता आपल्याला किचनमध्ये काय जेवायला बघा. हे बघा, ही डाळ आहे, अशी मीडियम डाळ बनवले. हे बघा डाळ बनवले आणि पनीरची भाजी पण आहे, भात पण आहे आणि चपाती पण आहे. तर मी मला प्लेट वाढून घेते. आणि पनीरची भाजी तर खूप छान बनवले.
ओके, थोडंसं मी डाळ पण घेते आणि पोट भरून मस्तपैकी जेवते. मी पहिला थोडीच घेते, मला लागेल तशी मी घेत असते, मी एकदाच ओतून नाही घेत. आणि तर आज मी सॅलड वगैरे काही कट नाही करत आहे, कारण की नो टाईम फॉर दिस. चला तर जाऊया आपण जेवायला, मस्त जेवूया थोडंसं. मी माझा बाबू इथे मस्त खेळते, तोपर्यंत मी जेवून घेते. चला गाईज, या जेवायला.